आपण पाहतात प्रकाशपर्व न्यूज. आज सफाळे येथील मांडेगाव आणि आपल्या गाव शिलटी गाव इथे तलावाचं खोदकाम करत असताना इथे काही बुद्धाच्या जुन्या मूर्त्या इथे सापडलेल्या आहेत आणि ते गावकऱ्यांनी बाहेर काढून ठेवलेल्या आहेत.
मांडेगाव लगतचे शिलटे.
आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की हे कशा प्रकारे मूर्त्या निघाल्या. तुम्ही हे मूर्त्या तुम्हाला कधी दिसल्या आणि तुम्ही बघितल्या की हे बुद्धांच्याच मूर्त्या आहेत?
आम्ही गेल्या वर्षीपासून तलाव खोदकाम चालू केलं होतं. तर त्यात जेव्हा आम्ही खोदकाम करताना आम्हाला या अशा मूर्त्या तुटक तुटक काही इकडे काही त्या भागामध्ये अशा मिळून आल्या. आम्ही सर्व त्या एकत्र करून आमच्या मित्राच्या सहाय्याने एकत्र केलेल्या आहेत. आता जास्त निरीक्षण करता आम्हाला असं वाटतं की थोडी बुद्धांची मूर्ती अशी दिसण्यात येते. बाकीची जास्त काही त्यांची जाण आम्हाला, आम्ही प्रयत्न केला जाणून घेण्याचा, पण परंतु आम्हाला अजून समजलेलं नाही. तर अशा माझं तरी मत, आमचं आहे एक मत की अजून याच्यामध्ये काही मूर्ती अशा दडून बसलेल्या आहेत, त्याचं आमचं मत आहे.
याच्यापूर्वी तलाव खोदकाम करताना अगोदर पण मूर्त्या आढळल्या का इकडे?
2 वर्षापूर्वी जेव्हा आम्ही कोरोनाच्या अगोदर जो आम्ही एकदा तलाव खोदकाम केला होता त्या भागामध्ये, तिथे तुझं आम्हाला ते चक्र भेटलेले आहेत. ते आता आतमध्येच आहेत. ते वजन असल्यामुळे ते आम्हाला काढता आले नाही. तर ते दोन चक्र अशी मोठे आहेत, तर ती आतमध्येच आहेत. ती पण देवस्थान बघून वाटते की देवस्थानांचेच आहेत चक्र असं आहे.
तुमच्या पूर्वजांनी वगैरे कधी हे तलावामध्ये कधी असं त्यांना आढळले का मूर्ती वगैरे कधी इथे?
तसं पूर्वजावरून आमच्या जोपर्यंत आम्ही आहे तोपर्यंत पूर्वजांनी असं काही आम्हाला निदर्शनास सांगितलंच नाही.
सांगितलं नाही. पण तुमच्या निदर्शनामध्ये आलं की इथे मूर्ती निघालेली आहे?
हो.
हा, आपण हे मूर्त्या बघू शकतात मूर्तीकडे. आणि हा पूर्ण परिसर तिकडे घ्या. सुनील भाऊ, तिकडे घ्या ना. थांबा एक मिनिट, मी उभा राहतो इकडे. हा पूर्ण परिसर आपण बघत असतील, या तलावामध्ये बऱ्याचशा बुद्धांच्या 250 वर्षापूर्वीच्या मूर्त्या इथे आढळलेल्या आहेत. अजून खोदकाम केल्यानंतर बऱ्याचशा मूर्त्या आढळतील आणि नक्की ही लोकांपर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे की मांडे गावामध्ये, शिलटे गाव इथे तलावामध्ये खोदकाम करताना बऱ्याचशा गौतम गौतम बुद्धाच्या मूर्त्या निघालेल्या आहेत आणि त्यांना बघितल्यानंतर, ते मूर्ती बघितल्यानंतर ते गौतम बुद्धाचीच मूर्ती आहे असं मला वाटते.
शिलटे.
Prakashparva News, thank you. झाला नाही, बौद्ध बुद्धांचे मी तुम्हाला दाखवतो ना, फोटो दाखवतो मी तुम्हाला.
आपण सर्च केला पण ते.
त्याच्यानंतर त्याचा व्हेरीफाय तर होईल.